MS Marathi न्यूजमध्ये आपले स्वागत आहे. पाहूया आजच्या काही ठळक घडामोडी.
हस्ती पाईपलाईन करू नका, लोखंडी पाईपलाईन करा, औसेकरांची मागणी. MS Marathi news Ausa प्रतिनिधी MB Maniyar. दिनांक 6. हस्ती पाईपलाईन करू नका, लोखंडी पाईपलाईन करा या मागणीसाठी औसा नगर परिषद समोर सर्व पक्षाच्या वतीने व विविध संघटनेतर्फे आंदोलन करण्यात आले. औसा शहरातील हद्दवाढ भागात PVCची पाईपलाईन आहे, ती सारखी नादुरुस्त होत असते. त्यामुळे आम्हाला पाणीपुरवठ्याचा व्यत्यय निर्माण होतो. त्यामुळे अनेक वर्षापासून नागरिकांची मागणी होती लोखंडी कायमस्वरूपी पाईपलाईन करण्यात यावी. आता आम्हाला असे निदर्शनास आले आहे की या लोखंडी पाईपलाईनऐवजी हस्ती पाईप, जे की सध्या तात्पुरता कामासाठी वापरली जाते, अशी पाईपलाईन करण्यात येणार आहे. त्यामुळे आम्ही सदरील पाईपलाईन ही हस्तीची करण्यात येऊ नये. लोखंडी पाईपलाईनने समसमान पाणी मिळू शकते व योग्य दाबाने पाणी पुरवठा होतो, परंतु हस्ती पाईपलाईनने पाण्याचा दाब योग्य राहत नाही किंवा जागोजागी पाईपलाईन दबू शकते. त्यामुळे पाणी पुरवठ्यामध्ये अत्यंत अडचणी निर्माण होऊ शकतात. हस्ती पाईपलाईन केल्यामुळे नळधारकांना मिळणाऱ्या पाण्याचा दाब हा कमी होऊन नळधारकांना पाणी कमी मिळू शकते. हस्ती पाईप हे लिंकेज होऊन नळधारकांना पाणी कमी मिळू शकते. हस्ती पाईपलाईनमार्फत नळ घेताना त्रास होऊ शकतो व लिंकेजही होऊन धारकांना पाणी कमी मिळू शकते. तसेच हस्ती पाईपलाईनच्या पाणी पुरवठ्यामुळे नागरिकांच्या आरोग्यास धोका निर्माण होऊ शकतो. औसा शहरात नगरपरिषदच्या वतीने होत असलेल्या शहरांतर्गत 50 कोटीच्या हस्ती पाईपलाईन योजनेला सर्व पक्षाच्या वतीने व संघटना यांच्याकडून विरोध करण्यात आले व नवीन हद्दवाढीत व इतर ठिकाणी हस्तीची पाईपलाईन न करता केवळ लोखंडी पाईप करण्याची मुख्य मागणी करण्यात आली. यावेळी शिवसेना, काँग्रेस, राष्ट्रवादी काँग्रेस, वंचित आघाडी, MIS Afsar Shaikh युवा मंच व इतर संघटनेच्या पदाधिकारी व कार्यकर्ते उपस्थित होते.
नगरपालिकेच्या वतीने औसा शहरात 50 कोटीची पाईपलाईनचं काम हाती घेण्यात आलेलं आहे आणि ती पाईपलाईनचे टेंडर इश्यू झालेलं आहे आणि ते टेंडर मागणीचं काम जे केले त्या टेंडरला भेटलेलं आहे. विषय असा आहे की औसा शहरातील एवढी मोठी योजना राबवत असताना औसा शहरातील कोणत्याही नागरिकाला ते त्या योजनेसंदर्भात माहिती नाहीत. ती अचानक औसा शहरात हस्ती पाईपचे ढीग लोकांना लक्षात आले आणि ते हस्ती पाईप औसा शहरात ते कायमस्वरूपी पाईपलाईन म्हणून टाकणार आहे. विषय असा आहे की हस्ती पाईप हे कायमस्वरूपी पाईपलाईन कसं होऊ शकते? कारण हस्ती पाईप हे तात्पुरते होऊ शकते. दुसरा विषय असा आहे की जेव्हा हे पाईपलाईन तुम्ही टाकतील तर भविष्यात येणाऱ्या काळात ते जिथे लिकेज होतील ते पाईप खाली जमिनीखाली 5 फूट असणार आहे, त्यामुळे ते ट्रॅक होणार नाही आणि लिकेज कुठेही सापडणार नाही. त्यामुळे लोकांना वेळोवेळी अडचणीचा सामना पाण्यासाठी करावा लागणार आहे. दुसरी गोष्ट, हे पाईपलाईन जमिनीमध्ये 5 फूट गेल्यावर खाली ते दाबून ते प्रेशर कमी होऊ शकते, ज्यामुळे प्रेशर येणार आहे. आणि ती चौथी बाब अशी आहे की हस्ती पाईप किंवा प्लास्टिकचा एखादा पाईप ते जमिनीमध्ये जाईल आणि त्यामध्ये ते गरम होऊन ते जे प्लास्टिकमध्ये पाणी पुरवठा होणार आहे, त्यामुळे औसा शहरातील 50,000 जे लोकसंख्या आहे त्यांच्या आरोग्याचा धोका निर्माण औसा शहरात होणार आहे. म्हणून आमचं असं म्हणणं आहे की एवढी मोठी योजना आहे, निधी आहे, सर्व आहे, तर आपण औसा शहरातील लोखंडी पाईप करण्यात यावे, ज्यामुळे औसा शहरातील सर्व लोकांचे समाधानही होईल आणि आरोग्याचा तिचा समाधान राहतील. म्हणून आम्ही औसा शहरातील सर्व पक्षाच्या वतीने, सर्व संघटनेच्या वतीने इथं हे आंदोलन केलेलं आहे आणि या आंदोलनामुळे ह्यांना जाग आली नाही तर येत्या 2-4 दिवसात आम्ही
लोखंडीऐवजी हस्ती पाईपाची पाईपलाईन होते आहे, भविष्यात जनतेला धोका होईल आणि नगर परिषदला सुद्धा त्याच्या मेंटेनन्सचं खूप सहन करावं लागेल. काय सांगा सांगा बरं.
आम्हाला ज्यावेळेस कळालं की औसा शहरामध्ये पाणी पुरवठा योजना शासनाने 43 कोटी रुपये दिले, पण आम्हाला खूप आनंद झाला. आणि ज्यावेळेस हे टेंडर निघालं हे माहिती पण नव्हतं, कधी टेंडर काढण्यात आलं, कुणाला देण्यात आलं हे माहिती नाही. त्यानंतर शहरामध्ये जागोजागी पाईपलाईन ज्यावेळेस उतरण्यात आली, आमच्या लक्षात आल्यानंतर आम्ही पण त्याचा विरोध केला. 2 तारखेला गांधी जयंतीनिमित्त आम्ही गांधीगिरी आंदोलन करून मुख्याधिकारी यांना व शासनाला निदर्शनास आणून दिलेलं आहे की हे पाईपलाईन करण्यात येऊ नये, प्लास्टिक पाईपलाईन न करता लोखंडी बीडची पाईपलाईन करण्यात यावी, जेणेकरून भविष्यात जे प्लास्टिकपासून जे लोकांना त्रास होणार आहे किंवा त्याच्यामधून त्याचे एकतर वय नसते जास्त आणि विशेषतः प्लास्टिक पाईपलाईनमुळे धोका निर्माण होतो. शासन एकीकडे म्हणतं की प्लास्टिक वापरू नये, परंतु कोणतं प्लास्टिक वापरावं त्याच्यावर पण निर्बंध आहेत. PVC plastic नाही आहे, हे हस्ती पाईप आहे. आम्ही शेतीमध्ये हे पाईपलाईन वापरत असतो, ह्याची जॉईंट होत नाही आणि लोकांना नळाला कनेक्शन कसं देणार, मोठा प्रश्न आहे. आम्ही प्रशासनाला वारंवार विनंती केलेली आहे आणि सर्व पक्षाच्या लोकांनी मागणी केलेली आहे की हे रद्द करण्यात यावं. प्रशासनानं याच्यावर जिद्द करू नये आणि प्रशासन ज्या ठिकाणी काम सुरू करेल त्या ठिकाणी आम्ही काम बंद करू, आंदोलन करणार आणि शहरामध्ये कसल्याही प्रकारची ही पाईपलाईन होऊ देणार नाही. आता शहरातील सर्व पक्षाच्या जे पदाधिकारी आलेले आहेत त्यांना MIMचा जाहीर पाठिंबा देतो आणि MIM त्याच्यामध्ये सहभाग राहणार आहे. यापूर्वी अफसर युवा मंचाने त्याचा पुढाकार घेतला आणि त्यानंतर काँग्रेसनं पण निवेदन दिलं आणि MIMनं पण आंदोलन केलं. कालच मी मुख्याधिकाऱ्यांना निवेदन दिलेलं आहे आणि त्याची माहिती पण मागितलेली आहे. हे तात्काळ शासनानं थांबविण्यात यावं अशी आम्ही औसा शहरातील जनतेच्या व सर्व पक्षाच्या वतीने विनंती करत आहोत.
औसा शहरवासियांच्या वतीनं हस्ती पाईप नको व लोखंडी पाईप हवी म्हणून आज या ठिकाणी आम्ही सर्वपक्षीय व सर्व संघटनांच्या वतीनं लोकलढा उभारण्याचा निर्णय घेतलेला आहे. यामध्ये आज या ठिकाणी सर्वपक्षीय पदाधिकारी उपस्थित आहेत आणि मी या ठिकाणी अफसर शेख युवा मंचच्या माध्यमातून आज या ठिकाणी या आंदोलनामध्ये सहभागी आहे. या शहरामध्ये जी 50 कोटीची जी पाईपलाईन होत आहे ती हस्तीची होत आहे आणि आमची पूर्वीपासूनची मागणी आहे की हस्तीचे जे दुष्परिणाम असल्यामुळं, मुख्य म्हणजे आरोग्याच्या दृष्टीनं अपायकारक असल्यामुळं आणि नगरपालिकेला भविष्यामध्ये त्याच्या दुरुस्तीसाठी सारखा या ठिकाणी त्रास होणार असल्यानं या ठिकाणी आम्ही ही पाईपलाईन नको व लोखंडी पाईपलाईन टाकावी अशी मागणी या ठिकाणी आम्ही करीत आहोत. आणि त्याचबरोबर औसा शहराच्या यापूर्वी ज्या 2 पाणीपुरवठा योजना झाल्या त्यामध्ये लोखंडी पाईपलाईनच वापरली गेली, परंतु आता ही 50 कोटीची एवढी मोठी योजना होत असताना ती हस्तीची होत आहे, ते कुठेतरी चुकीचं आहे. त्यामुळे आम्ही औसेकर या ठिकाणी एकत्रित येऊन हा लोकलढा आम्ही उभारलेला आहे. पुढची दिशा निश्चितपणे आम्ही सगळे एकत्रित या ठिकाणी ठरवणार आहोत.
ताज्या घडामोडी पाहण्यासाठी MS Marathi news चॅनेलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.